न्यूजरूम लाईव्हमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. याच्या अगोदर अनेकदा पारंपरिक मच्छीमार तसंच Perssein मच्छीमार यांच्यातला वाद जो आहे तो आपण बघितलेला होता आणि पुन्हा एकदा हा वाद आता उफाळून आलेला आहे. पारंपरिक मच्छीमार आणि Perssein धारकांमध्ये संघर्ष पेटलेला आहे. रत्नागिरीतल्या राजापूर इथली मोठी घटना आपण बघतोय. भर समुद्रामध्येच या दोन्ही जणांमध्ये वाद झालेला आहे. मनोज लेले माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. मनोज, नेमका वाद काय आहे? कारण अनेक दिवस आपण हा वाद ऐकतोय, मात्र संघर्ष पेटला भर समुद्रात असं ऐकायला मिळतंय, काय नेमकं घडलं?
नक्कीच राजापूर तालुक्यातील तुळसुंदे समुद्रातला हा प्रकार आहे. पारंपरिक जे मच्छीमार आहेत त्यांना या ठिकाणी कळलेली होती, सूचना मिळालेली होती की Perssein मच्छीमार जे धारक आहेत ते या ठिकाणी कमी वावात येऊन मच्छीमारी करतायत आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी मत्स्य साठा या ठिकाणी पकडलेला आहे. त्यामुळे 7 ते 8 बोटी घेऊन समुद्रामध्ये हा थरारक पाठलाग या ठिकाणी करण्यात आला Perssein बोटी धारकांचा. आणि जी बोट कमी वावामध्ये या ठिकाणी मच्छीमारी करत होती त्यांच्याशी यांच्याशी बाचाबाची झालेली आहे हे या ठिकाणी दृश्यामध्ये दिसतंय. आणि या बोटीला या ठिकाणाहून पिटाळून लावण्यात आलेला आहे. मत्स्य खात्याला या संदर्भातली सूचना देण्यात आलेली होती, मात्र मत्स्य खात्याने या संदर्भात अद्याप कुठलीही कारवाई केलेली नाही. त्यामुळे या लोकांनी जे पारंपरिक मच्छीमार आहेत त्यांनी या ठिकाणी जाऊन थेट या मच्छीमारांना जाब विचारला आणि या समुद्राच्या किनाऱ्यालगत मच्छीमारी करणाऱ्या या Perssein बोटीला या ठिकाणाहून पिटाळलेलं आहे. आणि या अनुषंगानं सध्या Perssein आणि पारंपरिक मच्छीमार असा दोघांमधला संघर्ष या ठिकाणी पाहायला मिळतोय. सुदैवाने हा सगळा जो व्हिडिओ आहे तो मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला पाहायला मिळत होता आणि त्याचमुळे हा सगळा प्रकार पुढे एकदा आलेला पाहायला मिळतोय. वैभव.
नक्कीच मनोज, असाच तू सोबत राहा, पुन्हा तुझ्याकडे येणार आहोत. तर रत्नागिरी राजापूरमधली ही बातमी आपण बघतोय. पारंपरिक मच्छीमार आणि Perssein धारकांमध्ये संघर्ष.